मित्र हो, मेंदू हा आपल्या शरीराचा बॉस आहे. मेंदूशिवाय आपल्या शरीराच्या कोणत्याही अवयवाचं, कोणत्याही पेशीचं अक्षरशः पान सुद्धा हलत नाही. हाच मेंदू जेव्हा थोडा आजारी पडतो तेव्हा आपल्याला गोंधळून जायला होतं, काही सुचत नाही, आपलं भान निघून जातं, डोळ्याला अंधारी येते, चक्कर येते. अजून जास्त खराब झाला तर आपण बेशुद्ध पडतो, अजून जास्त खराब झाला तर आपण कोमामध्ये जातो. यासोबतच मेंदूला रक्तपुरवठा कमी झाला तर आपल्याला पॅरालिसिस सारखा गंभीर आजार होतो. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी 10 लक्षणं सांगणार आहे, जी लक्षणं तुमच्यामध्ये दिसून आली तर समजून जा की तुमच्या मेंदूचं आरोग्य चांगलं आहे, टकाटक आहे. यासोबतच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मेंदूचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी कुठल्या सोप्या गोष्टी करायच्या आणि कुठल्या गोष्टी अजिबात करायच्या नाहीत याबद्दल सविस्तर शास्त्रीय माहिती तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये सविस्तर शास्त्रीय माहिती सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही नेहमीसारखंच पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. मित्र हो, हल्ली बदलत्या जीवनशैलीमुळे, चुकीच्या खानपानामुळे, वाढलेल्या व्यसनांच्यामुळे मेंदूचं आरोग्य वरचेवर धोक्यात येताना आपल्याला दिसून येत आहे. परंतु जर आपल्याला मेंदूमध्ये झालेले बदल वेळीच लक्षात आले तर आपण सावध होऊ आणि मेंदूच्या आजारापासून आपण आपला अतिशय चांगल्या प्रकारे बचाव करू. आपलं शरीर, आपला मेंदू वेळच्या वेळी आपल्याला सिग्नल देत असतो, परंतु आपल्या ते लक्षात येत नाही, आपलं त्याच्याकडे लक्ष नसतं. आणि म्हणूनच या मी तुम्हाला जागं करण्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. या व्हिडिओ बघण्याचा तुम्हाला फायदा असा होणार आहे की तुमचा मेंदू कुठेतरी बिघडत तर चाललेला नाही ना, तो आजारी तर पडत नाही ना, त्याला कुठला त्रास तर नाही ना, हे तुमच्या सहज लक्षात येईल. आणि ते टाळण्याच्यासाठी काय करायचं हे देखील तुम्हाला सहज लक्षात येईल, जेणेकरून तुमच्या मेंदूचं आरोग्य तंदुरुस्त राहील, निरोगी राहील, ठणठणीत राहील. मेंदूचं आरोग्य चांगलं राहिलं तर तुमच्या शरीरातल्या प्रत्येक अवयवाचं, प्रत्येक पेशीचं आरोग्य चांगलं राहील, तुम्हाला होणाऱ्या वेगवेगळ्या आजारापासून तुमचा बचाव होईल. सगळ्यात सुरुवातीला पाहूया आपला मेंदू निरोगी आहे का नाही हे घरच्या घरी कुठल्याही तपासणीशिवाय एक नया पैसा खर्च न करता कसं ओळखायचं, त्याची लक्षणं कुठली असतात. सगळ्यात पहिलं लक्षण आहे ते म्हणजे आपल्या मेंदूला रक्तपुरवठा चांगला होणं. आता तुम्ही म्हणाल, डॉक्टर आमच्या मेंदूला रक्तपुरवठा चांगला होत आहे की नाही आम्हाला कसं ओळखता येईल? जर तुम्हाला कधीच बोलायला त्रास होत नसेल, तुमची बोबडी ओळख नसेल, तुमची जीभ जड पडत नसेल, तुमचं तोंड वाकडं पडत नसेल, तुमच्या तोंडामध्ये किंवा हातामध्ये, हातापायामध्ये अचानकपणे बधीरपणा येत नसेल, सुंदपणा येत नसेल, अशक्तपणा जाणवत नसेल, लुळं पडत नसेल, तुम्हाला अचानकपणे डोळ्याला चक्कर येत नसेल, अंधारी येत नसेल किंवा कधी अचानक गोंधळल्यासारखं किंवा कन्फ्यूज झाल्यासारखं, अचानक स्मरणशक्ती पूर्णपणे निघून गेल्यासारखं होत नसेल, अचानकपणे तुमच्या एक किंवा दोन्ही डोळ्याची दृष्टी कमी होत नसेल, कुठलाही संवाद करत असताना, बोलत असताना तुम्हाला चांगल्या प्रकारे शब्द सापडत असतील, आठवत असतील, की अचानकपणे तीव्र स्वरूपाची डोकेदुखी तुम्हाला होत नसेल, अचानक तुम्ही वारंवार बेशुद्ध पडत नसाल, चालताना किंवा व्यायाम करत असताना, कुठलंही शारीरिक काम करत असताना तुमच्या शरीराचा तोल, बॅलन्स तुम्हाला चांगला राखता येत असेल तर समजून जायचं की तुमच्या मेंदूला व्यवस्थित रक्तपुरवठा होत आहे. दुसरं चांगलं लक्षण आहे मेंदू चांगला असण्याचं, निरोगी असण्याचं, ते म्हणजे तुमची स्मरणशक्ती चांगली असणं, तुमच्या लक्षात व्यवस्थित राहणं, कोणतीही गोष्ट अगदी सहजपणे आठवणं, नवीन नवीन गोष्टी जेव्हा तुम्ही शिकत असता तेव्हा त्या लगेच तुमच्या लक्षात येणं आणि त्या लगेच तुम्ही शिकून घेणं. आज सकाळी, काल सकाळी आपण काय केलं, काय खाल्लं, मागच्या महिन्यामध्ये आपण कोणाशी भेटलो, काय झालं, याच्याबद्दलचं स्मरण जे आहे ते जर तुमचं व्यवस्थित असेल तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे. नंबर 3, तुमच्या विचारांच्या मध्ये स्पष्टता असणं, क्लिअरिटी असणं. तुम्ही जो विचार करता तो विचार तुमच्यामध्ये असणाऱ्या त्या विचाराची जी लिंक आहे, त्याचा जो थ्रेड आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे असतो. तुम्ही कधीही गोंधळून जात नाही, घाबरून जात नाही, तुमचं भान गेल्यासारखं किंवा ज्ञान गेल्यासारखं तुम्हाला कधीच होत नाही. कितीही मोठी समस्या आली तरी तुम्ही त्याच्यावरती व्यवस्थित विचार करून, तर्क करून ती समस्या सोडवण्यासाठी तुम्ही चांगल्या प्रकारे प्रयत्न करता आणि बहुतांशी वेळेला ती समस्या तुमची सुटली जाते तुमच्या मेंदूच्या चांगल्या कार्यक्षमतेमुळे. चौथं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे लक्ष केंद्रितपणा, म्हणजेच कॉन्सन्ट्रेशन तुमचं चांगलं असणं. एखादं काम करत आहे, एखादा विचार ऐकत आहे, एखादी नवीन गोष्ट तुम्ही ऐकत आहात, माहिती ऐकत आहात, तेव्हा तुमचं लक्ष व्यवस्थित असणं, ते समोरचा व्यक्ती काय म्हणतोय, काय करतोय, कशा पद्धतीनं माहिती सांगतोय याच्यावर पूर्ण तुमचा जर फोकस असेल तर समजून जायचं की तुमचा मेंदू ठिकाण्यावर आहे. जर तुमचं लक्ष कुठेतरी अचानक विचलित होत असेल, सतत तुमचं लक्ष इतर कुठल्या गोष्टीकडं, म्हणजे हातामध्ये जे काम आहे त्याच्याकडे लक्ष नसतं पण इतर कुठलं तरी तुमची तंद्री लागत असेल तर अशा वेळी समजून जायचं की मेंदू कुठेतरी बिघडत चाललाय, त्याचं आरोग्य खराब होत चाललंय. पाचवं चांगलं लक्षण आहे तुमच्या दैनंदिन आयुष्यामध्ये आलेल्या समस्या सोडवण्याची क्षमता तुमच्यामध्ये असणं. दररोज आपल्याला काहीतरी नवीन नवीन अडचणी येत असतात, त्या अडचणीवरती शांत राहून तुमच्या मेंदू जेव्हा तर्क करून, विचार करून, सदसद विवेक बुद्धीचा वापर करून काय चांगलं काय वाईट ह्याचं भान ठेवून जेव्हा ती समस्या सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करता, त्याच्यासाठी तुम्ही सक्षम असता, तेव्हा समजायचं की तुमचा मेंदू चांगला आहे. बऱ्याचदा बरेच लोक टेन्शन आल्यानंतर, काळजी आल्यानंतर, अडचण समस्या आल्यानंतर काय करतात, व्यसनाचा आधार घेतात. मग तंबाखू खातात, मग चांगला बरं वाटतं, गुटख्याची पुडी तोंडामध्ये टाकतात किंवा अजून सुपारी खातात, चघळतात किंवा दारू पितात काही जण. तर अशा वेळी काय होतं, तुमच्या मेंदूची क्षमता ही हळूहळू कमी व्हायला लागते. त्याचं कारण असं की तुम्ही जेव्हा अशा प्रकारच्या टेन्शनमध्ये, समस्येमध्ये, अडचणीमध्ये नशा करता तेव्हा तुमच्या मेंदूला चांगला विचार करण्याची, तर्क करण्याची, त्याच्यातून व्यवस्थित नैसर्गिक मार्ग काढण्याची जी तुमच्या मेंदूची क्षमता आहे ती पूर्णपणे निघून जाते. आणि एक वेळ तुम्हाला अशी येते की कुठलीही समस्या आली की तुम्ही लगेचच त्या नशिल्या व्यसनी पदार्थाचं सेवन करता. त्यामुळं जर तुम्हाला कुठलीही समस्या आल्याच्या नंतर तंबाखू खावी लागत असेल किंवा गुटखा तोंडामध्ये टाकावा लागत असेल, दारू प्यावी लागत असेल तर समजून जायचं की तुमच्या मेंदूची कार्यक्षमता कमी झालेली आहे. आणि कुठल्याही व्यसनाशिवाय शुद्धीत राहून जेव्हा तुम्ही कुठल्याही समस्येवर तोडगा काढता तेव्हा समजायचं तुमचा मेंदू एकदम टकाटक आहे. सहावं चांगलं लक्षण आहे तुमच्या भावनांवरती तुमचं नियंत्रण असणं, कंट्रोल असणं. तुम्हाला अति जास्त राग येत असेल, चिडचिड होत असेल किंवा सतत अतिविचार मनामध्ये येत असतील, गोंधळून तुम्ही जात असाल वारंवार, तर अशा वेळी तुमचा मेंदू अडचणीत असण्याची शक्यता आहे. सातवं चांगलं लक्षण आहे रात्रीच्या वेळेला तुम्हाला शांत, समाधानकारक पुरेशी झोप येत असेल, पडल्या पडल्या झोप लागत असेल, मध्ये मध्ये तुम्हाला जाग येत नसेल, सकाळी उठल्याच्या नंतर तुम्हाला फ्रेश वाटत असेल, टवटवीत वाटत असेल, हा आता झोप चांगली झाली बाबा, आता आपण आपलं काम सुरू करावं. जर तुम्हाला झोप रात्री शांत होत नसेल किंवा सकाळी लवकर उठू वाटत नसेल, दिवसभर शरीरामध्ये आळस येत असेल तर समजून जा की तुमचा मेंदू कुठेतरी थकलाय, तो आजारी पडण्याच्या मार्गावर असू शकतो. आठवं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे तुमचं सामाजिक आरोग्य चांगलं असणं. म्हणजे काय, नातेवाईक, आजूबाजूचे लोक, मित्र मैत्रिणी, कुटुंबीय यांच्याबरोबर तुमचे संबंध कसे आहेत याच्यावर सुद्धा तुमच्या मेंदूचं आरोग्य ठरलं जातं. त्याचं कारण असं आहे की जेव्हा तुमच्या मेंदूचं आरोग्य चांगलं असतं तेव्हा तुमच्या मनामध्ये चांगले विचार येतात, तुमच्या तोंडातून चांगले शब्द पडतात, तुम्ही कधीही कोणाला टाकून बोलत नाही, तुम्ही कधी निगेटिव्ह बोलत नाही आणि एकूणच लोक तुमच्या बरोबर जुडले जातात, तुमचे सामाजिक संबंध चांगले राखले जातात आणि त्याचा परिणाम म्हणून परत त्याचा चांगला फायदा तुमचं मेंदूचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, तुमच्या शरीरामध्ये, मनामध्ये, मेंदूमध्ये सकारात्मकता येण्याच्यासाठी फायदा होतो. त्यामुळे सामाजिक बंध चांगले असणं, रिलेशनशिप म्हणजे नातेसंबंध चांगले असणं हे देखील मेंदू चांगलं असण्याचं लक्षण आहे. जर सतत तुम्ही किरकिर करत असाल, भांडणं करत असाल, सतत तुमच्या मनामध्ये निगेटिव्ह विचार येत असतील तर तेव्हा समजायचं की कुठंतरी मेंदूचं आरोग्य धोक्यात येत आहे. नववं चांगलं लक्षण आहे तुमचं शारीरिक आरोग्य चांगलं असणं, शरीर ऍक्टिव्ह असणं. आता तुम्ही म्हणाल शरीराचा आणि मेंदूचा काय संबंध आहे? मी अगदी सुरुवातीला सांगितलं, मेंदू बॉस आहे, मन आणि शरीराचा अत्यंतिक जवळचा संबंध आहे. Sound mind in a sound body असं आपण म्हणतो. अशा वेळी जर तुमचं शारीरिक आरोग्य चांगलं असेल, दिवसभर तुम्ही उत्साही असाल, ऍक्टिव्ह असाल, सगळ्या कामामध्ये तुमचं मन लागत असेल, कधीही तुम्हाला उदास वाटत नसेल आणि एकूणच तुमचं शारीरिक आरोग्य जेव्हा चांगलं असतं तेव्हा समजून जायचं मानसिक आरोग्य म्हणजेच मेंदूचं आरोग्य देखील चांगलं असण्याची शक्यता जास्त आहे. आणि दहावं चांगलं लक्षण आहे ते म्हणजे परिस्थितीशी सामावून घेणं, अनुकूलन क्षमता, ऍडजस्टमेंट जी असते ती जर तुमची चांगली असेल तर मेंदूचं आरोग्य चांगलं असतं. कधीतरी आपल्याला काहीतरी समस्या येते किंवा कधीतरी नव्या ठिकाणी जावं लागतं, नव्या लोकांच्या बरोबर जावं राहावं लागतं, किंवा कोणाबरोबर तरी राहत असताना, कामाच्या ठिकाणी किंवा घरी कुटुंबामध्ये राहत असताना, शेजारी पाजारी तुम्ही किती चांगल्या प्रकारे तडजोड करता, त्या त्या परिस्थितीशी जुळून घेण्याची क्षमता तुमच्यामध्ये किती चांगली आहे, याच्यावरून ठरतं की तुमच्या मेंदूचं आरोग्य चांगलं आहे. जेव्हा अशा प्रकारची अनुकूलन क्षमता तुमची चांगली असते तेव्हा समजून जायचं की तुमच्या मेंदूचं आरोग्य एकदम बेस्ट आहे. आता पाहूया दुसरा महत्वाचा मुद्दा. जर तुमच्या मेंदूचं आरोग्य तुम्हाला कायमस्वरूपी आयुष्यभरासाठी चांगलं टकाटक ठेवायचं असेल किंवा ऑलरेडी तुमच्या मेंदूचं आरोग्य धोक्यात आलं असेल, ऑलरेडी तुमचा मेंदू आजारी असेल, तर तो नैसर्गिकरित्या दुरुस्त करण्याच्यासाठी, पुन्हा रिकव्हर होण्यासाठी कुठल्या 9 गोष्टी करायच्या सोप्या आहेत, तुम्हाला सहज करता येणाऱ्या आहेत. सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे नियमितपणे व्यायाम करणं, शारीरिक हालचाल ठेवणं. एक जागी जे बसून राहतात त्यांचं मेंदूचं आरोग्य खराब होणार म्हणजे होणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. त्यामुळे दिवसभरामध्ये किमान अर्धा पाऊण तास तरी कुठल्या ना कुठल्या स्वरूपाचा व्यायाम करणं, शारीरिक हालचाल करणं अत्यंत गरजेचं आहे. ह्या व्यायामाचे अनेक व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवले, तुम्ही आवर्जून पहा. बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झाल्याचं त्यांनी कमेंट करून सांगितलेलं आहे. कारण जेव्हा तुम्ही नियमित व्यायाम करता, शास्त्रोक्त हालचाली करता, तेव्हा तुमच्या मेंदूला रक्तपुरवठा चांगला पोचवला जातो. मेंदूला रक्तपुरवठा चांगला पोचवला तर मेंदूच्या प्रत्येक पेशीचं काम व्यवस्थित होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला मेंदू आजारी पडण्यापासून बचाव होतो. दुसरं, रात्रीच्या वेळेला शांत समाधानकारक पुरेशी झोप घ्या. लवकर झोपा, लवकर उठा. संध्याकाळी 8च्या नंतर टीव्ही, मोबाईल अजिबात बघू नका. संध्याकाळीचं जेवण झाल्यानंतर अर्धा एक तासाने थोडी शतपावली करून या. झोपायला जाताना बेडवर बसल्यानंतर थोडीशी तळपायाला मसाज करा, शांत म्युझिक ऐका, सकारात्मक विचार मनामध्ये येऊ द्या, नक्कीच तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी मदत होईल. तिसरं, ताणतणावाचं नियोजन व्यवस्थित करा. आयुष्य म्हणलं की ताणतणाव येतो, अडचणी, समस्या, काळजी, चिंता, भीती सगळ्यांना असते, परंतु आपण त्याच्यापासून दूर जाऊ शकत नाही. त्यांच्यावर नियंत्रण मात्र 100% ठेवू शकतो आणि हे नियंत्रण ठेवण्यासाठीचा सगळ्यात उत्तम मार्ग नैसर्गिक तो म्हणजे योगा, प्राणायाम आणि मेडिटेशन, ज्याला आपण ध्यानधारणा म्हणतो. हे जर केलं तर कुठल्याही औषध गोळीशिवाय तुम्हाला ताणतणाव कमी करता येऊ शकतो, तुमच्या मानसिकतेमध्ये, मेंदूमध्ये बॅलन्स ठेवता येऊ शकतो. चौथी गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे लोकांच्या मध्ये मिसळून राहायचंय, नातेसंबंध जोडायचे, नवे मित्र जोडायचे, पण कसले जोडायचे? निर्व्यसनी जोडायचे, सकारात्मक जोडायचे, जे ज्यांचे विचार चांगले आहेत, ज्यांचं राहणं, खाणं, बोलणं चांगलं आहे, यांच्याबरोबरच तुम्हाला राहायचं आहे. कारण बहुतांश वेळेला जेव्हा आपण निगेटिव्ह वातावरणामध्ये जातो किंवा व्यसनी मित्रांच्या बरोबर जातो तेव्हा आपल्या मेंदूचं आरोग्य बिघडण्याची शक्यता जास्त असते, हे लक्षात ठेवा. त्यामुळे लोकांच्या मध्ये राहा, चांगल्या सामाजिक कार्यामध्ये आवर्जून भाग घ्या. पाचवी गोष्ट तुम्हाला करायची, दररोज एक तरी नवीन गोष्ट तुम्ही शिकली पाहिजे, नवीन माहिती तुम्ही घेतली पाहिजे, कारण हाच आपल्या मेंदूला असणारा खुराक असतो. यासोबतच तुम्ही चेस खेळू शकता, बुद्धिबळ खेळू शकता, हे येत नसेल तर कोडी सोडू शकता. कारण बॉडी बिल्डिंग करण्यासाठी आपल्याला जसं चांगलं खावं लागतं तसं मनाची, मेंदूची बिल्डिंग करण्याच्यासाठी, मेंदू मजबूत करण्यासाठी त्याला सारखा खुराक द्यावा लागतो.
त्याला सतत कामामध्ये व्यस्त ठेवावा लागतो, त्याला नवीन नवीन गोष्टी शिकण्यासाठी प्रोत्साहित करावं लागतं. त्यासाठी तुम्ही नवीन नवीन ठिकाणी भेटी द्या, निसर्गाला भेटी द्या, प्रवास करा, नवनवीन लोकांना भेटा, त्यांच्याशी बोला, चर्चा करा, सल्लामसलत करा, विचारांची देवाणघेवाण करा. सहावी गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे तुमचे सामाजिक संबंध चांगले सुधारा. लोकांबरोबर कधीही भांडणं करू नका, किरकिऱ्या करू नका, ऍडजस्टमेंट करा, लोकांच्या मध्ये सामावून राहा. प्लस मायनस होत असतं, पाची बोटं सारखी नसतात. मग हा तसाच म्हणला, तो तसाच म्हणला, लक्षात ठेवा, माणूस हा सामाजिक प्राणी आहे, तो एकटा राहू शकत नाही. त्यामुळं आजूबाजूला लोक असल्याशिवाय आपल्या आयुष्याला किंमत नाही. त्यामुळे लोक तोडू नका, लोक जोडण्यासाठी तुम्ही प्रामाणिक प्रयत्न करा. सातवी महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दररोज नियमितपणे पूरक पोषक संतुलित आहार घ्या. त्यामध्ये हिरव्या पालेभाज्या, फळभाज्या आणि त्या त्या सीझनमध्ये मिळणारी फळं आवर्जून खा. जेवणाच्या वेळा नियमित ठेवा. सकाळचं जेवण पोटभर करा, दुपारचं थोडंसं कमी, संध्याकाळचं अजून थोडं कमी. संध्याकाळचं जेवण शक्यतो सूर्यास्ताच्या अगोदर करा. आठवी गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे दिवसभर तुम्हाला माइंडफुल राहायचंय, म्हणजे वास्तवात राहायचंय, वर्तमानात जगायचंय. आज आपण बरेच लोक असे बघतोय जे भूतकाळामध्ये घडून गेलेल्या गोष्टींचा अतिविचार करत बसतात, ज्या गोष्टी आपल्या नियंत्रणात नाहीत, हातातून निघून गेलेल्या आहेत, त्याची वेळ निघून गेलेली आहे, त्याचा विचार करत बसतात किंवा भविष्याची अति जास्त चिंता करत बसतात आणि त्याच्या नादामध्ये वर्तमानात जगणं विसरून जातात. माइंडफुलनेस म्हणजे तुम्ही सध्या जे काम करत आहेत त्याच्यामध्ये पूर्ण तुमचं लक्ष घालवा, मन भान त्याचं त्याच्यामध्ये ठेवा, तरच तुम्ही त्या गोष्टीचा आस्वाद घेऊ शकता आणि त्याच्यामुळे तुमचं मानसिक आरोग्य चांगलं राहण्यासाठी, मेंदूचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी फायदा होणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय, समजा तुम्ही जेवण करायला तर तुमच्या ताटामध्ये वाढलेल्या सगळ्या पदार्थांना डोळे भरून बघा, त्या पदार्थांचा स्पर्श तुमच्या हातांना बोटांना जाणवू द्या, त्या पदार्थाचा वास तुमच्या नाकाला जाणवू द्या, त्या पदार्थाची चव चांगल्या प्रकारे तुमच्या जिभेला तुम्ही अनुभवा आणि प्रत्येक घास चावत असताना त्याच्यातून येणारा जो आवाज आहे तुमच्या कानाने ऐका. याला म्हणायचं माइंडफुलनेस. ती प्रत्येक काम तुम्हाला अशा पद्धतीनं करायचंय. तुम्हाला कधीही भूतकाळातले विचार येणार नाहीत, भविष्याची चिंता येणार नाही, वर्तमानात तुम्ही चांगलं जगाल आणि तुमचा मेंदू सतत ऍक्टिव्ह राहील, क्रियाशील राहील, तो निरोगी राहील, ठणठणीत राहील. नववी गोष्ट तुम्हाला करायची ती म्हणजे दिवसभरामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी प्या. पाण्यासारखं दुसरं टॉनिक नाही. आणि लक्षात ठेवा, मेंदूला जेव्हा पाणी कमी पडतं, डिहायड्रेशन होतं, तेव्हा तो व्यवस्थित काम करत नाही, तो त्याचं भान जातं, गिन्यान जातं आणि आजारी पडण्याची शक्यता वाढते. त्यामुळे मुबलक पाणी प्या. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट आहे ती म्हणजे चार अशा गोष्टी तुम्हाला अजिबात करायच्या नाहीत, नाहीतर तुमचा मेंदू खराब होऊ शकतो. नंबर 1 आहे दारू, तंबाखू, बिडी, सिगारेट याचं कुठलंही व्यसन तुम्हाला अजिबात करायचं नाही. नंबर 2, सकाळचा नाश्ता तुम्ही कधीही चुकवायचा नाही, कारण रात्रभराचा उपवास असतो, तेव्हा सकाळी तुम्हाला आवर्जून पूरक पोषक, हेल्दी फॅट, हेल्दी कार्बोहायड्रेट आणि हेल्दी प्रोटीन तुम्हाला घ्यायचे आहेत, जेणेकरून दिवसभराच्या कामासाठी तुमच्या मेंदूला पेट्रोल मिळेल, फ्युएल मिळेल, इंधन मिळेल. तिसरी महत्वाची गोष्ट तुम्हाला आवर्जून टाळायची ती म्हणजे तुमच्या मोबाईल बघण्याचं, टीव्ही बघण्याचं, लॅपटॉप बघण्याचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे. त्यातल्या त्यात संध्याकाळी 8च्या नंतर कुठलीही स्क्रीन तुमच्या डोळ्यासमोर नसली पाहिजे, कारण असं जर केलं तर तुमचा मेंदू कधीही झोपण्याच्या अवस्थेमध्ये जाणार नाही, त्यामुळे तुम्हाला निद्रानाश होईल आणि मेंदूचं आरोग्य बिघडेल. आणि चौथी गोष्ट आहे ती म्हणजे कधीही तुम्ही नकारात्मक विचार करायचे नाहीत. जर तुम्ही नकारात्मक विचार कराल तर तुमच्या मेंदूमध्ये विषारी घटक जमा व्हायला लागतील, तुमच्या मेंदूमध्ये शरीरामध्ये धोकादायक हार्मोन्स स्रावायला लागतील, त्यामुळे तुमचा ताणतणाव वाढेल आणि मेंदू आजारी पडेल. यासोबतच तुम्हाला उच्च रक्तदाब म्हणजे बीपी जास्त वाढलेला असेल किंवा तुमच्या रक्तातली साखर जास्त वाढली असेल, वजन तुमचं जास्त वाढलेलं असेल, तर या सगळ्यांवरती देखील नियंत्रण ठेवण्यासाठी तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न केले पाहिजे. यासाठी नेमके नैसर्गिक उपाय काय काय करायचे आहेत, कशा पद्धतीने आहार विहारामध्ये जीवनशैलीमध्ये आपण सकारात्मक बदल करायचे आहेत, याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बनवलेले आहेत. बऱ्याच लोकांना त्याचा फायदा झाला. तुम्ही कोणी बघितले नसतील तर आवर्जून चॅनलला भेट देऊन पहा. तर नक्कीच मित्र, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. या व्हिडिओमधली एक जरी गोष्ट तुमच्या फायद्याची कामाची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच या देखील व्हिडिओला तुम्ही नेहमीप्रमाणे छान छान कमेंट करा. हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या मेंदूचं आरोग्य लक्षात येईल, ते चांगलं ठेवण्यासाठी प्रयत्न करतील, त्यांना त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या आरोग्यविषयक कामाला जर तुम्हाला सपोर्ट करायचा असेल तर आमच्या चॅनलला आवर्जून सपोर्ट करा. परत एकदा जाता जाता आठवण करतो, विनंती करतो, जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स आणि लाईक्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.